राज्यकर्त्यांनो, हाच का तुमचा विकास? मुख्यमंत्री सडक योजनेमधून बनवलेल्या दुर्वेश सावरे रस्त्याची दुर्दशा पाहणार आहोत. दुर्वेश सावरे या गावाकडे दोन आठवड्यांपासून लाल परी फिरकलीच नाहीये. बस सेवा बंद असल्यामुळे विद्यार्थ्यांसह नागरिकांचे या ठिकाणी हाल होत आहेत. हे सत्य वास्तव दुर्वेश सावरे रस्त्याचे आहे. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पहा. सहा कोटी खर्च करून बनवलेला हा रस्ता मात्र खड्ड्यात आणि चिखलातच गेला. या रस्त्याची अक्षरशः चाळण झाली असून गंभीर स्थितीमध्ये हा रस्ता खड्डेमय झालाय. मुख्यमंत्री साहेब आमच्या दुर्वेश सावरे गावाला भेट देतील का? सरपंच यांनी मुख्यमंत्र्यांना साकडे टाकले होते. हा रस्ता तयार होताना चुकीच्या पद्धतीने अंदाजपत्रक बनवल्यामुळे पहिल्या वर्षापासून रस्ता खड्ड्यातच गेला होता. आजही नागरिकांना मात्र गाडी चालवत असताना बोटीनेच प्रवास करतो की काय असा अनुभव इथल्या नागरिकांना येतोय. सरकार ऐकत नाही, लोकप्रतिनिधी देखील बघत नाहीत आणि जिल्हा प्रशासनाला काही पडलेलंच नाहीये. दररोजचा मनस्ताप त्रास सहन करत अखेर ग्रामस्थांनी लोक वर्गणी करत पैसे जमवून खडी खरेदी करत श्रमदान करण्याचे ठरवलंय. निवडणुकीत सर्वच राजकीय पक्ष येऊन आश्वासनाची गाजरे दाखवून इथल्या आदिवासी समाजाचा निवडणुकीत फायदा घेऊन जातात, मात्र रस्त्याचे काम गेल्या पहिल्या वर्षात खराब झाल्यामुळे इथले नागरिक मात्र हैराण झाले. एका बाजूला वाढवण बंदराच्या उद्घाटनासाठी पन्नास कोटींचा खर्च केला जातो, मात्र सावरे दुर्वेस रस्त्यासाठी मात्र खड्डे सुद्धा भरले जात नाहीये. ही मोठी समस्या असून देखील इथल्या राज्यकर्त्यांना जाग येत नाहीये, शरम सुद्धा येत नसल्याचे नागरिकांनी सांगितले. राजकीय लोक मतदानाच्या आदल्या रात्री दारू मटण पैसा दाखवल्यानंतर रात्रीत बदल घडवतात, मात्र सच्चे काम करणारे लोकप्रतिनिधी निवडून जात नसल्यामुळेच मतदारांसह नागरिकांवरती ही वेळ येत असते.